कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा गँग लीडर हा सुदर्शन घुले आणि त्याला मार्गदर्शन करणारा मास्टरमाइंड हा वाल्मिक कराड आहे, ही स्पष्ट भूमिका विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी आज कोर्टात मांडली. तरी बीडच्या कोर्टात आज नेमकं काय घडलं, विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी आज पहिल्यांदाच या प्रकरणात काय युक्तिवाद केला तेच समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची बीडमधील विशेष मकोका न्यायालयासमोर सुनावणी झाली. या सुनावणीसाठी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम आज पहिल्यांदाच हजर होते आणि त्यांच्यासोबत विशेष सहाय्यक वकील बाळासाहेब कोल्हे होते. तर आरोपींच्या बाजूनं वकील विकास खाडे, राहुल मुंडे आणि अनंत तिडके हे सुद्धा कोर्टात हजर होते. या प्रकरणातल्या 7 आरोपींना सुरक्षेच्या कारणास्तव व्हीसीद्वारे हजर करण्यात आलं होतं. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातला 8वा आरोपी म्हणजेच कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. आणि आता या हत्या प्रकरणाची आज न्यायमूर्ती व्यंकटेश एच पाटवदकर यांच्या न्यायालयासमोर सुनावणी झाली. सुनावणी सुरू होताच विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी देशमुख कुटुंबियांचं स्वीकारलेलं वकीलपत्र आणि केस संदर्भातील त्यांच्याकडे असणारे दस्तावेज न्यायालयासमोर सादर केले. विशेष म्हणजे याआधी 12 मार्चला केज न्यायालयात जी सुनावणी झाली होती त्यावेळी आरोपीच्या वकिलांनी चार्जशीटमधील गोपनीय जबाब आणि डॉक्युमेंटची मागणी केली होती आणि आजही आरोपींच्या वकिलांकडून याच मागणीचा पुनरुच्चार करण्यात आला. त्याचं पुढे काय झालं हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. तरी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी काय युक्तिवाद केला ते आपण पाहूयात. विशेष म्हणजे आज विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी या सुनावणीला पहिल्यांदाच हजेरी लावली होती आणि सुनावणी सुरू होताच 14 मिनिटं त्यांनी जवळपास इंग्रजीतून युक्तिवाद केला. यावेळी ते म्हणाले, सुदर्शन घुले हा या गँगचा लीडर आहे. वाल्मिक कराड यांच्या सांगण्यावरून खंडणी मागण्यात आली. वाल्मिक कराड याचे सुद्धा आवाजाचे नमुने तपासण्यात आलेत, आवाजही ओळखण्यात आलाय. 29 नोव्हेंबर रोजी खंडणी प्रकरणात बरंच काही घडलं. विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये 29 नोव्हेंबरला बैठक झाली आणि या बैठकीला या हत्याकांडातील सर्व आरोपी हजर होते. त्यानंतर 8 डिसेंबरला हॉटेल तिरंगा नांदूर फाटा इथं बैठक झाली. या बैठकीला आरोपी विष्णू आणि सुदर्शन घुले उपस्थित होते. संतोष देशमुख खंडणी प्रकरणात आडवे येत आहेत अशी चर्चा झाली आणि मग विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या दोघांमध्ये चर्चा होत असताना त्याला कायमचा धडा शिकवणं गरजेचं आहे असा संवाद सुद्धा झाला. या संपूर्ण घटनेला वाल्मिक कराडनं मार्गदर्शन केलं, तसंच CDR मधून सुद्धा समोर आलंय. फरार असलेला आरोपी कृष्णा आंधळे यानं वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे या दोघांना 3 वेळा फोन केल्याचं सुद्धा आज उज्ज्वल निकम यांनी कोर्टासमोर नमूद केलंय.
सुरुवातीला आवादा कंपनीच्या वॉचमनला सुदर्शन घुलेनं मारहाण केली. 8 डिसेंबरला नांदूर फाटा इथल्या हॉटेल तिरंगा इथे या संदर्भात वाल्मिक कराडसह आरोपींची मीटिंग झाली. यामध्ये गँग लीडर हा सुदर्शन घुले आहे आणि त्याला वाल्मिक कराडनं गाईड केलंय असं स्पष्ट होतंय, असं सुद्धा आज उज्ज्वल निकम यांनी कोर्टासमोर मांडलं. त्यांनी जवळपास अर्धा तास युक्तिवाद केला आणि त्यांचा युक्तिवाद संपल्यानंतर त्यांनी दोषारोप पत्रातील महत्त्वाचे मुद्दे सुद्धा न्यायालयात मांडले. दरम्यान महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या सुनावणीआधी उज्ज्वल निकमांनी SIT प्रमुख डॉक्टर बसवराज तेली आणि संतोष देशमुख यांचे बंधुराज धनंजय देशमुख यांची भेट घेतली आणि त्यांच्याशी सुद्धा संवाद साधला होता. तरी आरोपीच्या वकिलांनी केलेल्या मागणीनुसार सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं आरोपपत्र आरोपींच्या वकिलांना आज देण्यात आलंय. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी सुनावणी संपतेवेळी ही केस चार्ज फ्रेमसाठी तयार असल्याचं कोर्टासमोर सांगितलं. मात्र आरोपीच्या वकिलांनी त्याला विरोध केला. त्यांना कागदपत्र न मिळाल्यामुळं चार्ज फ्रेम न करण्याची मागणी केली. तरी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी आज कोर्टासमोर पहिला युक्तिवाद मांडलाय. आता या प्रकरणात पुढे आणखी काय काय घडामोडी होतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.